अवैध गर्भलिंग निदानाचा भांडाफोड, डॉक्टर महिलेसह तिघांना अटक. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. कोल्हापुरातल्या कळंबा येथील श्रद्धा हॉस्पिटलमधील अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने पर्दाफाश केला आहे. तसेच गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन महिलांनाही वरणगेपाडी येथून अटक करण्यात आली असून संशयितांकडून गर्भपाताच्या गोळ्या जप्त केल्या आहेत. अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात प्रकरणात श्रद्धा हॉस्पिटलच्या डॉक्टर दीपाली ताईगडे, सुप्रिया माने, धनश्री भोसले या तिघींना पोलिसांनी अटक केली आहे. आज या तिघींना न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात अधिक तपास करत असून आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अवैध गर्भलिंग निदान सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार सुरू असल्याचं निदर्शनास आलं आहे. कोल्हापुरातील कळंबा परिसरात गर्भलिंग निदान करून गर्भपाताच्या गोळ्या देणाऱ्या बी ए एम एस महिला डॉक्टरच्या श्रद्धा हॉस्पिटलवर जिल्हा परिषद आरोग्य विभागाने गुरुवारी सायंकाळी छापा टाकला. या प्रकरणी डॉक्टर दिल दीपाली सुभाष ताईंगडेला ताब्यात घेण्यात आलं आहे. या पथकाने रोख रकमेसह गर्भपाताच्या गोळ्यांची पाच किट जप्त केले, तर कोल्हापूर जिल्ह्यातील वरणगे पाडळीत गर्भपाताच्या गोळ्या देणाऱ्या महिलांना देखील पथकाने ताब्यात घेतले. आरोग्य विभागाच्या पथकाने वरणगे येथल्या एका घरात सापळा रचत दोघांना ताब्यात घेतले. सुप्रिया माने आणि धनश्री भोसले यांना गोळ्यांची विक्री करताना तीन किटसह पकडण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडल्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा कसून तपास सध्या आरोग्य विभागाकडून सुरू आहे.
यात आम्हाला काल अ, आपले जिल्हाधिकारी साहेबांचा, अमोल येडगे साहेबांचा अ, फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल येडगे साहेबांच्या नि- निदर्शनात आलेल्या अ, ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली. यात खरं तर हा डॉक्टर जो बी एम एस डॉक्टर होती, डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांचं फक्त ओ पी डी बेसिसवर होतं. स- पाच महिन्यापासून त्यांनी पाच रूम केले आणि आता तिथं पाच कॉट होते. नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं. आणि त्यात आम्हाला जे अबॉर्शनच्या पिल्स असतात, मेडिकल अबॉर्शनच्या, त्या गोळ्या आढळल्या. आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या, आम्ही एक ए एन सी डमी केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की तीस हजार रुपये घेऊ आणि तीस हजार रुपये घेऊन आम्ही तुम्हाला हे तपासून पण देऊ मेल फिमेल. आणि त्या तपासणीसाठी जो माणूस येत होता त्याला आमच्या ॲडव्होकेट गौरीने ओळखलं, जो आमचा पूर्वीचा, पूर्वी म्हणजे आम्ही, आम्ही जे तपा तपासणीत पकडले होते लोक, त्यातला तो एक बी ए बी कॉम मुलगा तो सुद्धा तिथं आलेला ॲडव्होकेट गौरींना दिसला, परंतु त्याने ॲडव्होकेट गौरींना ओळखलं आणि तो चालला गेला. नाहीतर आज आपल्या याच्यात ॲक्च्युली सोनोग्राफीची सुद्धा ही झाली असती, त्यात सोनोग्राफीचे सुद्धा फेक लोक पकडले गेले असते.
गुन्हा दाखल झालेला आहे तो कोणावर?
हां, तर आपले डॉक्टर दीपाली आहेत ज्यांना आपल्याला एम टी पी पिल्स देताना पकडल्या गेल्या, त्यांच्यावर आपण एफ आर आय दाखल केला आहे. त्यात आपले डॉक्टर देशमुख आहेत, एस बी देशमुख, त्यांनी ते वैद्यकीय अधीक्षक करवीर आचे आहेत, खुपिरे आर एच, त्यांनी हा दाखला त्यांनी हे दाखल केले एम एम एल सी. आणि शिवाय आपल्या ज्या दुसऱ्या फेक डॉक्टर्स आपल्याला सापडले वडणगे पाडळी येथे, त्या पोरी ॲक्च्युली त्या स्टुडंट होत्या नर्सिंगच्या आणि त्या वैद्यकीय त्या गर्भपाताच्या गोळ्या विकताना आढळल्या, त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर पण एफ आर आय दाखल केला. तो फेक डॉक्टर डी एच ओच्या अंडर येता म्हणून तो दाखला आपला डॉक्टर मदने यांनी केला, ते टी एच ओ करवीर आहेत.
अशा प्रकारे अ, अवैधरित्या केंद्र चालवणाऱ्यांवर यापुढे काय कारवाई करण्यात येईल?
यापुढे खूप सक्तीने कोणीही माणूसला घाबरला पाहिजे अबॉर्शनच्या पिल्स देताना, एवढी सक्तीची कारवाई आम्ही करणार आहोत. कोणालाही यातनं माफी मिळणार नाही. हे सगळे जे माफिया जे सोनोग्राफी मशीन घेऊन फिरतायत, एम टी पी करतायत, यांना कोणालाही माफी मिळणार नाही. यात आमच्या मागे आता आरोग्यमंत्री आहेत, त्यामुळे आम्ही तर कोणालाही सोडणार नाही. यात आम्हाला कलेक्टर साहेबांची आणि एस पींची खूप मदत होते आणि त्या आमच्या सगळ्या एकत्र म्हणजे आम्ही पोलीस डिपार्टमेंट, कलेक्टर साहेबांचं ऑफिस आणि आरोग्य खाते या तिघां मिळून आम्ही कारवाई करतो. त्यामुळे यात कोणालाही माफी मिळणार नाही आणि यापुढे कोणालाही बेलसुद्धा होणार नाही. नॉन बेलेबल ऑफेन्स आहे आणि बेलसुद्धा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
त्यामुळे संशयित.
आपल्याला डॉ श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांच्याकडनं आपल्याला बऱ्यापैकी एक ते दीड लाख कॅश मिळालेली आहे. त्या म्हटल्या होत्या ऐंशी हजार आहे, पण आम्ही ती सगळी पोलिसांनी ताब्यात घेतली आणि शिवाय आम्ही त्यांचं हॉस्पिटल लॉकसुद्धा करून आलो आहोत, कारण ती फक्त ओ पी डी बेसिसवर आहे. तिने तिथं पाच सहा कॉट टाकले, मेडिकलसारखे औषधं तिथे ठेवले आहेत, त्यामुळे आम्ही ते हॉस्पिटलसुद्धा बंद करून आलो आहोत. आणि तिने जर तिला इंडोर करायचं होतं तर तिने बॉम्बे नर्सिंग ॲक्ट घ्यायला पाहिजे होतं. जर तिला एम टी पी करायचे होतं तर तिने एम टी पीची परमिशन घ्यायला पाहिजे. त्यात तिने दोन गायनेकोलॉजिस्ट अपॉइंट करायला पाहिजे. कुठलीही नियमावली तिने पाळली नव्हती आणि तिला अलाउड नाही एम टी पी करायला आणि सोनोग्राफी करायला, तिच्याकडे हे होत होतं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.